कितीही तेलकट आणि तुपट झालेली भांडी काही मिनिटातच न घासता एकदम चकाचक काढायची. प्लॅस्टिकचे जे टिफिन बॉक्स असते त्याही या सोल्युशनने कसे काढायचे ते आपण बघू. सगळ्यात आधी आता मी हे तूप केलेलं आहे. तूप केलं, ज्या दिवशी आपण तूप बनवतो त्या दिवशी खूप असे तेलकट चिकट असे भांडे होतात. आता ही कढाई थोडीशी जळालेली आहे, पण अगदी काही मिनिटातच ही कढाई आपण एकदम स्वच्छ अशी एका सोल्युशनने काढणार आहोत. आता ही एवढी अशी ही मिक्सरचं भांडं यामध्ये मलाई फेटून घेतली. तूप तर अगदी पाच मिनिटातच होतं, पण ही भांडी घासत भांडी ज्यावेळेस जास्त पडतात त्यावेळेस तूप काढायचं खूपच कंटाळा येतो. आता हा टिफिन बॉक्स आहे. आता टिफिन बॉक्स घासताना सगळीकडे घासणी जात नाही आणि तेलकट काही वेळेस जी डिझाईन असते त्या ते तसंच असतं. आता ही सगळी भांडी एकदम स्वच्छ काढण्यासाठी मी एका मोठ्या पातेल्यात पाणी घेतलेलं आहे. पाणी भांड्याच्या अंदाजामध्ये घेतलं. आता यामध्ये अगदी थोडंसं कोलगेट टाकायचं. आता कोलगेटमुळं काय होतं की निस्तेज पडलेली भांडी अगदी पटकन निघतात. आता हे काही काळे पडलेले लिंब होते म्हणून मी लिंब एक ते दोन जास्त टाकले. एक लिंबू टाकला तरी चालेल. आता यामध्ये कुठलीही निरमा पावडर टाकायची आहे एक चमचा. आता कोलगेट मिक्स झालं पाहिजे असं हे पाणी कोलगेट सगळ्या पाण्यामध्ये मिक्स झालं पाहिजे असं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. आता हे पाणी तापण्यासाठी ठेवायचं. पाण्याला जास्त उकळी न येऊन देता वाफा निघायला लागला की पाणी काढून घ्यायचं. सगळ्यात आधी तापलेलं आहे. या जळालेल्या कढईत हे थोडंसं पाणी टाकून कढईतलं पाणी पुन्हा उकळायला ठेवायचं. उकळी आली की ते पाणी तसंच कढईमध्ये ठेवायचं. तेवढ्या वेळेमध्ये या बाकीच्या भांड्यामध्ये हे पाणी थोडं थोडं सगळ्या भांड्यात टाकून घ्यायचं. फक्त एवढ्याच पाण्यामध्ये भांडे अगदी चकाचक निघतात. सगळ्या भांड्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकतात. हा किती टिफिन बॉक्स तेलकट झालेला होता तो अगदी काही मिनिटात फक्त पाणी.
टाकलं तर निघाला. आता या ज्या कढाईमध्ये पाणी टाकलं तेही काळं पाणी झालं, म्हणजे खालचं काळं झालेलं बूड निघालं. आता या पद्धतीने हे जे पाणी टाकलेलं आहे सगळ्या भांड्यात ते या पद्धतीने घासणीने या प सगळ्या भांड्यांना फक्त चोळायचं आहे. अगदी कमी मेहनतीत न घासताही अगदी स्वच्छ तेलकट भांडे निघालेले आहे. कोलगेट आणि लिंबामुळे जे निस्तेज झालेले भांडे तेलकट त्याला एकदम अशी चकाकी येते. आणि पाणी उकळल्यामुळे, पाणी तापून घेतल्यामुळे जे तेलकटपणा असतो तो लगेच निघाला जातो. आता ही तेलाची किटली पण आहे तीही एकदम स्वच्छ न घासता निघालेली आहे. आता सगळे भांडे घासून झालेले आहे. आता स्वच्छ धुवून ठेवायचे. धुण्यासाठीही जास्त मेहनत लागत नाही, कारण याला आपण साबण लावलेली नाही, त्यामुळे साप साबण चिकटण्याचा चिकटत नाही व भांडी अगदी पटपट न चोळता स्वच्छ धुवून होतात. टिफिन बॉक्स अगदी चकाचक असा निघालेला आहे, अजिबातही तेलकट नाही. या पद्धतीने सगळी तेलकट तुपट असे भांडे घासून झालेले आहे. आता ही कढाई अजिबातही न घासता फक्त पाणी उकळून घेतलं तर कढाई एकदम स्वच्छ अशी निघाली. फक्त अलगद हाताने जे थोडं थोडं आहे ते घासणीने घासून घ्यायचं. अगदी काही सेकंदातच ही कढाई पण निघालेली आहे. या पद्धतीने सगळी भांडी स्वच्छ झालेली आहे.